हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण झालं? पाऊस आहे का? पाऊस गरम होतंय का? हे आमचे दोन पिल्ल बघा, ही बघा, ही बघा.
हा, एक घंटा.
हाय कर माव, नांगटच आहे, सारखं सो करते. माव हाय कर.
काय कर?
लय रगील व्हायला लागले, आबाळ आले,
बघ, टरफल असतील का?
पाऊस येईल पाऊस आता. गरम लय होते, आबाळ आले की गरम होतंय उलट.
ना, थांब, मला काहीतरी दिसलं.
आबाळ आलं ना की जास्त गरम होतंय.
टरफली आहे की?
तुमच्या इकडं आहे का पाऊस?
आहे की?
दिसतंय.
हा.
ए, कशाला ते बारीक नको नेऊ.
कशी वैताग देते ती बघा ही पिल्ल.
पाणी टाकून आंघोळ.
ही यश तर याव का लहानच झालाय, लहानच झालाय यश. मुद्दाम वाजवतोय, वाजवू नको म्हणलं ना की मुद्दाम वाजवणार. अभ्यास करायचं म्हणलं की ठेवतंय दप्तर, लगे ठेवून देतंय. मग याला कुठनं कसा शिकवायचा? लय वैताग आहे नुसता डोक्याला. अं अजिबात ऐकत नाही. ती जेसीबी आहे खेळण्यातली, त्याच्यातच भरतय ती शेंगाची टरपाल आणि तिकडे जातंय, फार घासत जातंय आणि घासत येतंय. हे त्याला सांगितलेलं कळेनाच अजिबात. लहान आहे का आता? नुसता दिवसभर दमवून सोडते ती पोरं दोन, वैताग आलाय नुसता.
उलट कचरा साफ कर.
आणि ही तर लय आगाव आहे, ही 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 तर लय आगाव झाले. हाय कर, हाय कस चढते खुर्चीवनं.
ते एका दगडात बस खुर्ची.
हाय कर, चाल कर लवकर. हाय
आय.
हे लय रगील आहे, रगील. कर हाय, कर हाय, हाय कर, हाय कर.
आय.
बोल.
कापी.
काय करता म्हणा? झालं, गेलं गेलं तिकडे गेलं. चला तर मग बाय. असाच आपला व्हिडिओ काढलाय. बाय बाय, जय महाराष्ट्र.
हा गं.